मालवाहू रेल्वेतून दगडी कोळसा घेऊन जाणाऱ्या एका वॅगनमधील कोळशाला आग लागल्याची घटना घडली आहे. ही घटना आज सकाळी 8 वाजताच्या सुमारास घडली. घटना नांदेड शहराजवळील मालटेकडी रेल्वे स्थानकावर घडली आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन विभागाला पाचारण करण्यात आले. अग्निशमन विभाग येथे आग विझवण्यासाठी पोहोचला, पण रेल्वेच्या इलेक्ट्रिक तारामुळे अडचण निर्माण झाली. अखेर त्या तारामधील विद्युत प्रवाह बंद करण्यात आला आणि आगीवर नियंत्रण मिळवण्यात आले. ही रेल्वे आदिलाबाद येथून परळीकडे कोळसा घेऊन जात होती. या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण नेमके किती रुपयाचे नुकसान झाले हे कळू शकले नाही.
त्याचे आम्हाला 8 वाजता कॉल आलेला आहे. इथं 8 वाजता आमची गाडी इथं 8 वाजून 10 मिनिटाला हजर झाली. परंतु इथं हाय व्होल्टेज इलेक्ट्रिक पॉवर असल्यामुळे थोडा वेळ ते पॉवर बंद करेपर्यंत आम्हाला थांबावं लागलं. पॉवर बंद केल्यानंतर त्या बोगीला आग लागलेली आम्ही पूर्णपणे कंट्रोल केलेली आहे आणि ती आग आता पूर्ण नियंत्रणात आलेली आहे.
काय होतं त्याच्यात?
त्याच्यामध्ये दगडी कोळशाचं हे होतं, मालवाहू व्हॅन.
हे कुठून कुठं जात होते?
त्याचं तेवढे डिटेल्स त्यांनी दिलेले नाहीत, शॉर्टकटमध्ये दिलेले आहे डिटेल्स.
तरी पण.
निजामाबाद ते पूर्णा, आता जे त्याच्यावर गाडीवर जे आहेत इन्चार्ज, त्यांची ड्युटी निजामाबाद ते पूर्णा एवढीच आहे.
अच्छा.
अगोदर कुठून कुठपर्यंतून आली आणि कुठं जाणार हे त्यांच्याकडे डिटेल्स नाहीत. जहाँ पे पानी जाना वहाँ पे जा रहा, वो पॉइंट वहाँ से. ये इधर से देखो, उधर धुआं बहुत आ रहा, धुआं ज्यादा उठ रहा है. वैसा तो अपने को पूरा भिगाने का देना है. वैसा आपने वहाँ जाके खड़े रहो.
क्षयमुक्त नांदेड, भयमुक्त नांदेड. नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम. बेडक्यासह खोकला, बेडक्यामध्ये रक्त येणे, ताप येणे, छातीत दुखणे, शरीराच्या कोणत्याही भागात गाठ येणे, वजन कमी होणे, थकवा येणे, रात्री घाम येणे, शरीरात बदल होणे आदी टीबीचे लक्षण. या लक्षणाकडे दुर्लक्ष करू नका. टीबीचे लवकर निदान करा. जर तुम्हाला वरील लक्षण असल्यास जवळच्या महापालिकेच्या आरोग्य केंद्रास भेट द्या.